नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर डबल अकॅडमी मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की सरळ सेवेसाठी कोणते डॉक्युमेंट्स लागतात आणि कोणत्या कोणते गोष्टींसाठी तुम्ही इलिजिबल असणार आहात. ठीक आहे, त्याबद्दल आपण सगळं डिटेल या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी आपण बघू की सर्व जे आता मीरा भाईंदर किंवा इतर जी ठाणे महानगरपालिका झाली, कल्याण डोंबिवली, येणारी उल्हासनगर महानगरपालिका, तसेच जे जेवढे पण संवर्गातल्या महानगरपालिकेद्वारे ज्या एक्झाम्स कंडक्ट केल्या जात आहेत या सर्व एक्झाम्सच्या बॅचेस आपल्या इथे अवेलेबल आहेत. तसेच तसेच त्याबाबत तुम्हाला जे जे प्रिव्हियस इयर्स पेपर्स असणार आहेत त्याबाबतचे पूर्ण विश्लेषण मिळणार आहे, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स आणि तसेच त्या तांत्रिक विषयांचा म्हणजे जो टेक्निकल पार्ट असेल, जसं की सॅनिटरी इन्स्पेक्टरचा आहे, पशुसंवर्धनचा आहे, I C D एसचा आहे, अंगणवाडी सुपरवायझरचा आहे किंवा महिला बाल विकास प्रकल्प अधिकारीचा आहे, याबद्दलचे जे टेक्निकल बॅचेस आहेत त्या सर्व तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. याबद्दल तुम्हाला काही क्वेरी असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपण इथे बघूया की कोणते कोणते तुम्हाला कागदपत्र लागणार आहेत. तर फॉर्म फिलअप साठी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत सरळ सेवेसाठी, जर तुम्ही गट क आणि गट ड साठी जर प्रिपरेशन करत असाल तर किंवा क्लास टू गट प अराजपत्रित सुद्धा काही सरळ सेवेने पद केलेले आहेत, तर पदांचे संवर्गाच्या ज्या निवड यादी आहेत किंवा सर्व तुम्हाला अपडेट्स आता मिळतच आहेत. तर यामध्ये जर काही असेल क्वेरी तर तिथे असं आहे की तुम्हाला टेन सर्टिफिकेट टेनचं सर्टिफिकेट असणं आवश्यकच आहे, कंपल्सरी सर्व पोस्टसाठी तुम्हाला टेन सर्टिफिकेट लागते. आणि त्यामध्ये ह्या परीक्षा ज्या आहे ती महाराष्ट्र शासनाची आहे, त्यामुळे तुम्हाला मराठी विषयाचं ज्ञान असणं आवश्यक आहे. त्यामुळे तुम्हाला टेन्थला किंवा ट्वेल्थला मराठी हा सब्जेक्ट असणं आवश्यक आहे. प्लस जर तुमच्या ग्रुप सीच्या ज्या काही पोस्ट आहे तिथे तुम्हाला ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. आणि जे टेक्निकलचा पार्ट आहे, जसे की आता फार्मसिस्ट आहे किंवा लॅब टेक्निशियन आहे किंवा A N M G N M आहे, सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे, पशुसंवर्धन आहे, I C D S आहे, तर ह्या जो टेक्निकल पार्ट आहे तो ग्रॅज्युएशनचा आहे. आणि काही टेक्निकल ज्या एक्झाम्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला ते पर्टिक्युलर डिग्री असणं आवश्यक आहे किंवा त्या डिग्रीमधलं ज्ञान असणं आवश्यक आहे. काही एक्झाम्समध्ये जो तुम्हाला आहे की पात्रतेमध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स आवश्यक आहे. तर त्याबद्दल आपण सगळं डिटेल बघणार आहोत की कशामध्ये तुम्हाला टेक्निकल पार्टच्या मध्ये तुम्हाला सर्टिफिकेट लागणार आहे. आता जसं की तुम्हाला सॅनिटरी इन्स्पेक्टर चा साठी पोस्टसाठी अप्लाय करायचा असेल तर सॅनिटरीची तुमच्याकडे डिग्री असणं आवश्यक आहे किंवा सॅनिटरीचा वन इयरचा कोर्स असणं आवश्यक आहे. जर तुमचं ग्रॅज्युएशन झालंय किंवा ट्वेल्थ झालंय आणि तुमच्याकडे सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स झालेला आहे वन इयरचा, तुम्ही ऍडमिशन घेतला आहे किंवा तुमचं म्हणजे रिझल्ट यायचा बाकी आहे किंवा तुमचं कंप्लीट झालेला आहे, असे सर्व विद्यार्थी इथे पात्र असणार आहेत.
त्यानंतर झालं काही लॅब टेक्निशियनचं, तर तुमचं केमिस्ट्रीमध्ये किंवा मायक्रोबायोलॉजीमध्ये तुमची डिग्री असणं आवश्यक आहे आणि त्यानंतर तुमच्याकडे डीएमएलटीचा कोर्स असणं आवश्यक आहे. काही आता सपोज ठाणे महानगरपालिकेने तीन वर्षाचा एक्सपिरियन्स ऍड केलेला आहे, असं नाही की सर्वच महानगरपालिका तुम्हाला एक्सपिरियन्सचा ऍड करून देणार आहे. जे जे अपडेट्स येणार आहेत त्याबद्दल आपण डिटेल बघणार आहोत, पण तुम्हाला ऍटलिस्ट तुमची ही पात्रता असणं आवश्यक आहे. त्यानंतर आहे की Technical पार्टमध्ये आहे की आयसीडीएस आहे. तर आता आयसीडीएस जर तुम्ही अंतर्गत करत असाल तर तुम्हाला अंगणवाडी सेविकेचा एक्सपिरियन्स असणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढे मग तुमचा ग्रॅज्युएशन आणि अंगणवाडी सेविकेचा जो एक्सपिरियन्स आहे तो क्रायटेरिया आहे. परंतु जर तुम्ही आयसीडीएस ग्रामीण किंवा शहरीसाठी करता आणि जे डिपार्टमेंटल नाहीये तर तुम्हाला फक्त एक पात्रता आहे की तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं पाहिजे. कोणताही बीकॉम, बीए डिग्री कोणतीही असेल तरी तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं पाहिजे, एवढीच पात्रता. आणि मग यामध्ये फक्त महिला इलिजिबल असणार आहेत, असा काही टेक्निकलचा पार्ट आहे. या सगळ्यांबद्दल आपण डिटेल डिटेल जसं जसं ऍडव्हर्टाईज बद्दलच्या वॅकन्सीज येणार आहेत त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती डिटेल तिथे बनवूया. पण आता ते कास्ट सर्टिफिकेट मध्ये काय आहे, मग इथे तुम्हाला ती इलिजिबिलिटीची व्हिडिओ सर्टिफि सर्टिफिकेशन त्याद्वारे असणं आवश्यक आहे. आता कास्ट सर्टिफिकेट आहे की ईडब्ल्यू एस आहे, एसईबीसी आहे, ओबीसी आहे, एनटीडी आहे, एस सी, एस टी हे सर्व जे वर्ग आहेत त्या सगळ्यांसाठी कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. ईडब्ल्यू एस ला कास्ट सर्टिफिकेटची गरज नाहीये. माय बॅड, माझ्याकडून बोलताना चुकीचं झालं की ईडब्ल्यू एस ला कास्ट सर्टिफिकेट लागतंय. S E B C, O B C, S C, S T यांना कास्ट सर्टिफिकेट लागत आहे. त्यामध्ये व्हॅलिडिटी तुम्हाला काय करायचं आहे, ऍड करायची आहे. जसे की आता एसईबीसी असेल तर तुम्हाला तीन वर्षाच्या व्हॅलिडिटी, म्हणजे तुम्हाला व्हॅलिडिटीसाठी कोणतं सर्टिफिकेट लागतं तर नॉन क्रिमिनल लागत आहे. तर मग तुम्हाला इथे नॉन क्रिमिनलचा क्रायटेरिया ऍड केलेला आहे, कारण की हा social socially economic backward class आहे, त्याच्यामुळे इकॉनॉमिकरित्या तुमचं नॉन क्रिमिनल असणं आवश्यक आहे. त्यानंतर आहे ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट. तर ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट मध्ये तुमचा जो इन्कम सर्टिफिकेट असणार आहे तीन वर्षाचा, त्याद्वारे तुम्हाला ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळेल. तुमचं जे जे तलाठी किंवा तुमचं जे तहसील कार्यालय असेल त्याद्वारे तुम्हाला ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट तिथे उपलब्ध करून दिलं जाईल. पण आता काय होत आहे, सगळ्यात मेन मुद्दा आहे ओबीसी, ईडब्ल्यू एस आणि एसईबीसी, नक्की कन्फ्युजन आहे काय? तर मग ओबीसी मध्ये काय होत आहे, जो अदर बॅकवर्ड क्लास आहे यामध्ये आहे त्याचं जे आरक्षण आहे ते आहे सत्तावीस टक्के आणि जो ईडब्ल्यू एस आहे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन आणि S E B C socially economically backward class आहे. तर या तीन संवर्गामध्ये आता काय होत आहे कन्फ्युजन, सर्वच एक्झाम्स मध्ये कन्फ्युजन होत आहे की ओबीसी जे सत्तावीस टक्के आरक्षण आहे आणि ईडब्ल्यू एस आणि एसईबीसी जे दहा दहा टक्के पर जे रिझर्वेशन तुमचं आहे. मग त्यामध्ये असं होतं की ओबीसी जो गट आहे त्यामध्ये काही मराठा कुणबी कुणबी मराठा हा सुद्धा संवर्ग आहे आणि एसईबीसी मध्ये मराठा वर्ग. मग काहींना एसईबीसी सर्टिफिकेट उपलब्ध करून मिळत आहे तर काहींना ओबीसी मिळत आहे. पण यामुळे कन्फ्युजन काय होत आहे की कोणी कोणता तरी एकच संवर्ग तुम्हाला निवडायचा आहे सर्व फॉर्मसाठी, त्याच्यामुळे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर आहे की एसईबीसी आणि ईडब्ल्यूएस मध्ये असं होत आहे की टेन पर्सेंट इच आहे, तर मग यामध्ये होत आहे की ईडब्ल्यूएस चा जर कट ऑफ मॅम कमी लागतोय तर मग आम्ही ईडब्ल्यूएसच ठेवतो, आम्ही एसईबीसी सर्टिफिकेट काढतच नाही. पण आता ते सर्टिफिकेट तुम्हाला तहसील कार्यालयातून पण देत नाहीयेत, पण काही तर यामध्ये असा प्रॉब्लेम होतोय की ईडब्ल्यूएस ला जे सर्टिफिकेट काढतात त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम येतोय, कारण की ते ऑलरेडी एसईबीसी संवर्गातले आहेत. मग त्यांना स्ट्रिक्टली आधीचा पण जी आर आहे, प्रिव्हियस जी आर, त्यामध्ये सांगितलं की जे ईडब्ल्यूएस मध्ये आहेत त्यांनीच ईडब्ल्यूएस संवर्ग निवडायचा आहे आणि जे एसईबीसी आहेत त्यांनी ईडब्ल्यूएस मधून एसईबीसीचं सर्टिफिकेट काढायचं आहे. त्यामुळे जे लोक ईडब्ल्यूएस मध्ये एसईबीसी ज्यांनी अजूनही काढलं नाही त्यांनी ईडब्ल्यूएस सर्टिफिकेट काढून घ्यायचा, एसईबीसी सर्टिफिकेट काढून घ्यायचा आहे. त्यांना ईडब्ल्यूएस संवर्गात तुम्ही पुन्हा तसेच फॉर्म भरले तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम येत आहे. त्यामुळे जेवढा पण एसईबीसीचा वर्ग आहे त्यांनी ईडब्ल्यूएस सर्टिफिकेट न काढता एसईबीसीचं सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर जे आहे की नॉन क्रिमिनलचा प्रॉब्लेम आहे तो नॉन क्रिमिनल एसईबीसी ला कंपल्सरी लागत आहे. जर तुमचं डॉक्युमेंट जर तुम्ही अर्ज आधीच फॉर्म काढला असेल, म्हणजे आधीच तुमचे फॉर्म निघाले असतील एसईबीसीचे जे दोन वर्गामध्ये होते, पार्ट ए आणि पार्ट बी, तर तो अर्ज तो जो दाखला आहे तो तुम्हाला चालणार आहे, सरळ सेवेला सुद्धा चालणार आहे, प्लस एमपीएससीच्या जेवढ्या पण एक्झाम्स आहेत त्यांना सुद्धा तो चालणार आहे. त्यामुळे पार्ट ए आणि पार्ट बी चा जो आहे दाखला तो तुम्हाला एलिजिबल आहे, पण तो तुमचा एक्झॅक्ट व्हॅलिडिटीचा असणं आवश्यक आहे. अदरवाईज जर त्यांच्याकडे नसेल तर त्यांनी एसईबीसी कास्ट सर्टिफिकेट काढून पुढे त्याचं नॉन क्रिमिनल व्हॅलिडिटी वाढवणं गरजेचं आहे. ईडब्ल्यूएस वाल्यांनी ईडब्ल्यूएस एक एप्रिल ते एकतीस मार्चचा व्हॅलिडिटीचं काढणं आवश्यक आहे. तसेच ओबीसी ला ओबीसीचं कास्ट सर्टिफिकेट आवश्यक आहे. ठीक आहे, याबद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये लिहू शकता. तसेच जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर जे आपले जे बॅचेस स्टार्ट होत आहेत त्यामध्ये हे सर्व बॅचेस आहेत की ज्या एएनएमच्या आहेत, फार्मसी बॅचेस आहेत, सरळ सेवा भरतीच्या सर्व बॅचेस आपल्या इथे अवेलेबल आहेत. अंगणवाडी पर्यवेक्षिका जे अंगणवाडी सुपरवायझरच्या आहेत, वनरक्षक, ग्रामसेवक, त्यानंतर जे येणारे Technical एक्झाम्स आहेत जसं की लॅब टेक्निशियन आहे, फार्मसिस्ट आहे, डाएट टेक्निशियन आहे, पशुसंवर्धनाच्या आहेत, सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या आहेत, या सर्व Technical बॅचेस आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याबद्दल तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर त्या नंबरशी तुम्ही संपर्क साधू शकता. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सबस्क्राईब करा. ठीक आहे. आणि जर नवीन व्हिडिओचे अपडेट हवे असतील तर त्यासाठी बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, ज्याच्या ज्यामुळे तुम्हाला न्यू न्यू अपडेट्स अवेलेबल होऊन जातील. ठीक आहे, thank you so much.